आपण काँग्रेससोबत जाणार की नाही जाणार, काय भूमिका राहील पक्ष?
बघा, या बाबतीत एवढंच आहे की सन्मानजनक जर तोडगा निघाला तर जाण्यात येईल, नाही तर स्वतःच्या ताकदीवरती इलेक्शन लढवण्यात येईल.
किती सीटास मागितलेले?
कमीत कमी 12 सीट्स हव्यात अशी आमची मागणी आहे आणि त्यासुद्धा आत्तापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीने सतत पडत आलेल्या सीट्स मागितलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं काही ऑब्जेक्शन असावं असं मला वाटत नाही. कारण तसंही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काही माझ्या मते 25-30 सीट जिंकतील एक स्वतःच्या ताकदीवर अशी परिस्थिती आज नाही आहे. आणि त्यामुळं 12 सीट्स जर दिल्या तर मला वाटतं की हीच टॅली या इथे झालेल्या गठबंधनाची 40च्या आसपास होऊ शकते अशी परिस्थिती आहे.
यूपीमध्ये जी बसपा आणि सपाची जी युती झाली आहे त्याचा काही असर महाराष्ट्रामध्ये दिसेल पुढे?
मला वाटत नाही. दोन्ही पक्ष या इथे नगण्य असल्यामुळं त्यांच्या या इथे काही प्रश्न म्हणजे त्यांच्या युतीचा इथे काही प्रश्न येत नाही असं मला वाटतं.
हं, हं,
तर काय महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं आहे, यूपीचं राजकारण वेगळं आहे, तिकडचे प्रश्न वेगळे आहेत, इकडचे प्रश्न वेगळे आहेत, त्यामुळे त्याचा आणि यांचा काही संबंध असेल असं मला वाटत नाही.
हं, हं. आणि जर काँग्रेसची जर युती झाली नाही तर मग काय बसपाकडे जी युती झाली ते काही राहतील का?
नाही, तशी पण शक्यता दिसत नाही, कारण ते बसपाचं आत्तापर्यंत धोरण असं आहे की ते फारशी कोणाशी युती करत नाहीत.
हं.
हां, अर्थात त्यांनी तसं काही प्रस्ताव केला तर विचार करण्यात येईल.
ओके. जसं साहेब, आज तुम्ही एक हिंदू मोर्चा जे आंदोलन चालवलं, आता त्याची स्थिती काय आहे ते एक सांगा.
आतापर्यंत तिथं ज्याला शोर पायलिंग म्हणतात तसं चालू आहे. म्हणजे जे कंपाऊंड वॉल असतं त्याला चारी बाजूनी कंपाऊंड, कारण ते समुद्राकडची जागा आहे, त्यामुळे ती माती नेहमी ढासळत असते, त्यामुळं ती माती तशी ढासळू नये, तिथे आतमध्ये जे काही काम करायचं असेल ते परमनंट व्हावं, त्यामुळे कंपाऊंड वॉलला चारी बाजूने शोर पायलिंग केलं जातं, तेवढं काम चालू आहे सध्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. पुतळ्याची उंची अजून कमी करणार तर असं काही येत होते मदत बातम्यात.
नाही नाही, पुतळ्याची उंची कमी नाही पण जास्त होईल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. न झाल्यास सरकारला जसंही आमचं सांगणं आहे की तुम्हाला जमत नसेल तर आमच्याकडे द्या, आणि सरकारवर 5 लाख कोटीचं कर्ज आहे आज महाराष्ट्र सरकारवर, त्यामुळे महाराष्ट्र सरकारने या देशात म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा पैसा खर्च करू नये.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आंबेडकर जनता, बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे स्वप्नातलं स्मारक आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं, जे त्यांनी स्वतः रस्त्यावरच्या मेहनतीची जागा मिळवली, त्यामुळे स्वतः ते करतील असं मी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळं सरकारने जर पुतळ्याची उंची वगैरे कमी करून त्याचा खर्च कमी करायचा प्रयत्न करत असेल तर सरकारला परत एकदा तुमच्या चॅनलच्या वतीनं मला सांगणं आहे की त्याने हे स्मारक बांधण्याच्या भानगडीत पडू नये, आम्हाला द्यावं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही आंबेडकरी जनता स्वतःच्या स्वकष्टाच्या निराळाच्या पैशातून बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांच्या विद्वत्ते एवढे, त्यांच्या कर्तृत्वाच्या उंची एवढं स्मारक बांधल्याशिवाय राहणार नाही.
हं, हं.
नेमके बाळासाहेब आंबेडकर कुठून लढणार आहेत? चर्चा सुरू आहे की सोलापूर, नागपूर की मग अकोला?
नाही, बाळासाहेब आंबेडकर अकोला हा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि तिथून लढणार याबद्दल प्रश्न नाही.
सर, आपली आरक्षणाबद्दलची भूमिका सांगा.
बघा, आरक्षणामध्ये दुर्दैव आहे की या देशामध्ये जी आरक्षणाची चर्चा झाली, जेव्हा बाबासाहेब आंबेडकर कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली म्हणजे कॉन्स्टिट्यूशन चे ड्राफ्टिंग कमिटी चेअरमन होते, त्याला जवळजवळ महिना 2 महिना लागला ह्या आरक्षणावरती येण्यासाठी. परंतु आज ज्या सवर्ण आरक्षणासाठी 10% दिलं आहे त्याला माझ्या मते एक दिवस पण नाही लागला की त्याच्यावर चर्चा नाही झाली. हे इथे दुर्दैव आहे की आरक्षणासारख्या प्रश्नावरती आपण ज्या पद्धतीने सिरियस असायला पाहिजे यापेक्षा आपण सवंग राजकारण करण्यापलीकडे या देशातले राजकीय पक्ष काही करत नाहीत. आणि त्यामुळं मला एक तर ह्या देशाच्या राज्यघटनेमध्ये असं आर्थिक आरक्षण देण्याची कुठलीही सोय नाही आणि उद्या विजय मल्ल्या या देशामध्ये आला तर तो पण म्हणेल मी बँकरप्ट झालो, मलासुद्धा आर्थिक आरक्षणाचे लाभ द्यावेत. कारण एखादा माणूस एक दिवस आज श्रीमंत असतो, उद्या बिझनेसवाला माणूस उद्या रस्त्यावर येऊ शकतो आणि त्यामुळे हे सर्व फ्लक्च्युएटिंग आहे. आणि अशा वेळेला हे काही मनरेगा स्कीम नाही आहे, आरक्षण ही काही मनरेगा स्कीम नाही की त्याच्यामधून लोकांना अशा पद्धतीने रोजगार प्रोव्हाइड करण्याचा, आणि ते सरकारच्या लक्षात यायला पाहिजे. दुर्दैवाने ते आलं नाही. सरकारने या सवर्णांच्या मतावरती डोळा ठेवून केलेला हा प्रयोग आहे, परंतु हा किती सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल हे मला स्वतःला प्रश्नचिन्ह आहे.
13 पॉईंट पोस्टरच्या बाबत आपली काय भूमिका आहे?
नाही, खरं म्हणजे याच्यावरती आमचा रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करणार आहोत आणि तेव्हा आमची आम्ही सविस्तर भूमिका मांडणार आहोत.